मराठीला अभिजात दर्जा मिळाल्याचा नाशिकमध्ये जल्लोष करण्यात आलाय. शिवसेनेकडून कुसुमाग्रज स्मारकाबाहेर आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. फटाक्यांची आतषबाजी आणि पेढे भरवत आनंद साजरा करण्यात आलाय. अभिजात दर्जा मिळवणं अभिमानाची गोष्ट असल्याचं शिवसैनिकांनी मत व्यक्त केलंय. त्यामुळे नाशिकमध्ये आता शिवसेनेनं आनंदोत्सव साजरा केलाय. शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी आनंदोत्सव साजरा केलाय. त्यामुळे मराठीला अभिजात दर्जा मिळाल्याबद्दल शिवसेनेकडून नाशकात आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय.
Marathi भाषा, आपली भाषा Marathi भाषा, आपली भाषा Marathi भाषा, आपली भाषा.
काही जण इकडे या ना, इकडे या ना, या इकडे या बाजूला या काही. हा, या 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 सगळे इकडे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
त्यामुळे नाशिकमध्ये आता शिवसेनेकडून Marathi भाषेला अभिजात दर्जा देण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाचं जोरदार स्वागत करण्यात आलंय. यावेळी कुसुमाग्रजांच्या स्मारकाबाहेर शिवसेनेकडून हा आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. फटाक्यांची आतिषबाजी आणि पेढे भरवत आनंद साजरा करण्यात आलाय. यावेळी शिवसेना उपनेते तथा नाशिकचे जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी कार्यकर्त्यांना पेढे भरवत हा आनंदोत्सव साजरा केलाय. मराठीला अभिजात दर्जा मिळाल्याचा नाशिकमध्ये हा जल्लोष साजरा करण्यात आलाय.
संपूर्ण महाराष्ट्रासाठी आज खऱ्या अर्थानं दिवाळी आहे, कारण आनंदोत्सव साजरा होतोय. ज्या Marathi भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे त्यासाठी अनेक आंदोलनं झाली, समित्या बसल्या, त्याला आज खऱ्या अर्थानं स्वरूप आलेलं आहे. मी केंद्र शासन आणि विशेषतः माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे आभार मानतो की आपल्या मराठीला, आपल्या महाराष्ट्राच्या मराठीला हा अभिजात दर्जा जो काल डिक्लेअर झाला, त्यामुळे आज सर्वजण कविवर्य कुसुमाग्रजांच्या स्थानकात आलो आहे. आणि कविवर्य कुसुमाग्रज म्हणजेच Marathi, त्याचं दुसरं नावच Marathi. मला असं वाटतं म म्हणजे Marathi आणि म म्हणजे maharashtra, हे गणित खऱ्या अर्थानं होत आहे.
Lokshahi Marathi ऐका, पहा, जागरूक रहा.